नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिनांक 28/11/2025, व्यापारी इसमास लुटणारे दोन आरोपी 24 तासात अटक. तोफखाना पोलिसांनी केला 3,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 27/11/2025 रोजी आरोपी ड्रायव्हर भरत अशोक मालसमीदर, वय 30 वर्ष, राहणार नवलेनगर, त्याचा साथीदार नवनाथ भाऊसाहेब जाधव, वय 32 वर्ष, राहणार गणेश चौक, या दोन्ही आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेली 3 लाख रुपये रोख रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली 70,000 रुपये किमतीची सुझुकी कंपनीची ॲक्सेस मोटरसायकल असा एकूण 3,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर हे करत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री सोमनाथ घारगे सोमा, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री वैभव कलुबर्मे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री जगदीश भांबळ, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर, सुनील चव्हाण, नितीन उगलमुगले, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, अब्दुल कादर इनामदार, सूरज वाबळे, सुधीर खाडे, सुमित गवळी, अविनाश बर्डे, सतीश त्रिभुवन, सुजय हिवाळे, बाळासाहेब भापसे, दादासाहेब रोहकले, सौरभ त्रिमुखे, सर्व नेमणूक तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर, तसेच सायबर सेलचे राहुल गुंडू यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट सिद्धार्थ भिंगारदिवेसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.